नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आषाढ एकादश स्पेशल अतिशय क्रिस्पी कुरकुरीत असा वडा, जो वडा अजिबात तेलकट होणार नाही. म्हणजेच काय, अगदी 2 चमचे तेलामध्ये आपण हा वडा बनवणार आहोत. चला तर असा हा साबुदाण्याचा वडा आणि एक वेगळी आणि खास पद्धत वापरून हा वडा बघणार आहोत. चला तर अशा ह्या नवीन रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता, मी इथं एक वाटी फुल्ल मी इथं साबुदाणे भिजत घातले होते. जसं आपण साबुदाण्याची खिचडी बनवताना आपण जसा साबुदाणा भिजवतो त्यापेक्षा थोडंसं अर्धा इंच पाणी जास्त ठेवून आपल्याला हा साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता लगेचच हा हातामध्ये फुटला जातो आणि त्याचं पीठ बनतं. याचाच अर्थ हा साबुदाणा छान फुलला गेलेला आहे. आता काय करूयात, हा जो साबुदाणा आहे तो एका भांड्यामध्ये म्हणजे एका डिशमध्ये काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता मी या भांड्यामध्ये काढताना किती सुटसुटीत आणि मोकळा मोकळा हा साबुदाणा भिजला गेलेला आहे. याचा अर्थ छान असा फुलला गेलेला आहे. चला तर त्यानंतर आपण यामध्ये 2 बटाटे हे छान उकडून घेतलेले आहेत, ते बटाटे आपण यामध्ये ॲड करणार आहोत. आता तुमच्याकडे या कुठलं तरी मॅशर असेल तर त्या मॅशने देखील हे मॅश करून घेऊ शकता बटाटे, किंवा किसणीच्या सहाय्याने करू शकता किंवा हाताने देखील चुरडलं तरी चालेल. पण यामध्ये बटाट्याचे अजिबात गुठळ्या राहता कामा नयेत, म्हणजे मोठे मोठे कण बटाट्याचे राहता कामा नयेत. पूर्ण बटाटा हा त्यामध्ये बारीक झाला पाहिजे, अगदी त्या साबुदाण्याला पूर्ण हा बटाटा लागला गेला पाहिजे, म्हणजे अजिबात त्याच्यामध्ये कोणतेही मोठे कण बटाट्याचे राहता कामा नयेत. चला तर त्यानंतर आपण इथे साबुदाणा आणि बटाटा तर एकत्र करून घेतलेला आहोत. आता त्यानंतर आपण यामध्ये काही इन्ग्रेडियंट्स टाकणार आहोत. फर्स्ट आपण इथे टाकणार आहोत तो म्हणजे जिरे. आता जिरे आपण एक चमचा टाकलेला आहे. त्यानंतर मी 2-3 मिरच्या, फक्त लाल मिरची आहे, फक्त मिरची मी बारीक करून घेतलेली आहे, ती एक चमचा टाकलेली आहे. त्यानंतर इथं अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते देखील मी यामध्ये टाकणार आहे. आता शेंगदाण्याचं कूट आपण करून घ्यायचं आहे. शेंगदाणे भाजून कूट करून त्याचं हे कूट टाकायचं आहे. त्यानंतर मी 1 चमचा साखर टाकलेली आहे, साखर जरूर टाकायची आहे. आणि त्यानंतर आपण यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीरचं प्रमाण तुम्ही तुमच्या ह्याच्यावरती ठेवू शकता. चला तर आता त्यानंतर आपण एवढे इन्ग्रेडियंट्स यामध्ये टाकलेले आहेत. आता आपण मेन पदार्थ टाकणार आहोत तो म्हणजे वरीचं पीठ. आता हे वरीचं पीठ मी वरी पूर्ण स्वच्छ धुवून भाजून घेतलेली आहे आणि त्याचं पीठ केलेलं आहे, ते पीठ टाकलेलं आहे. तुम्हाला तयार पीठ मिळालं तरी देखील चालू शकतं, पण 2 चमचे यामध्ये वरीचं पीठ टाकलं तर अतिशय सुंदर असे हे वडे बनतात आणि अजिबात तेलकट होत नाहीत, तेल शोषून घेत नाहीत. असे हे वडे आपण बनवणार आहोत. चला तर पूर्ण हे एकजीव करून घेऊया. लक्षात ठेवा, इथं जर तुम्ही कोणतेही पदार्थ यातले जर जिरे आणि कोथिंबीर यातले कुठले पदार्थ जर तुम्ही उपवासाला खात नसाल तर ते पदार्थ तुम्ही स्किप केले तरी देखील चालू शकतं. चला तर आता छान असा याचा गोळा आपण असा मर्दून घेऊया. बघू शकता पूर्ण यामध्ये बटाटा हा मिक्स झाला आहे.
तुम्ही पाहू शकता. चला तर त्यानंतर आपण हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेलाचा वापर जास्त करायचा नाही, अगदी किंचितसं तेल लावून घ्यायचं आहे आणि पूर्ण आपल्याला हे जो गोळा आहे म्हणजे अगदी छोटे छोटे हातावरती गोळे आपण घेऊन हे गोळे करून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, आपलं आप्पे पात्र जे असतं त्या आप्पे पात्रामध्ये जेवढा आपला हा वडा मावणार आहे तेवढाच आकाराच्या म्हणजे तेवढ्याच साईजचा आपल्याला हा वडा करून घ्यायचा आहे. अगदी छोटे छोटे गोळे करून आपल्याला हा वडा करायचा आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते. याच पद्धतीनं आपल्याला हा वडा बनवून घ्यायचा आहे. इथं आणखीन एक लक्षात ठेवा, आपल्याला इथं अजिबात तेलकट वडा करायचा नाही किंवा म्हणजेच काय इथं आपल्याला तळून वगैरे घ्यायचा नाही, फ्राय वगैरे करायचा नाही, फक्त आपल्याला हा वडा भाजायचा आहे. त्यामुळं आपण हा वडा हा स्पेशल होणार आहे. चला तर अशा पद्धतीनं आपण हे जे वडे आहेत ते गोल गोल साईजमध्ये आपण इथं वडे करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता मी इथं सगळे वडे करून घेतलेले आहेत. थोडंसं पीठ बाजूला ठेवलं तर चालू शकतं, म्हणजे जेवढे तुम्ही भाजून घेणार आहात तेवढे वडे करून घेऊ शकता आणि त्यानंतर एका स्टेपमध्ये तुम्ही भाजू शकता, नंतर दुसऱ्या स्टेपमध्ये पण तुम्ही हे वडे करून भाजू शकता. चला तर त्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता मी एवढे वडे इथं करून घेतलेले आहेत. बाकीचं जे उरलेलं जे मिश्रण आहे म्हणजे पीठ आहे ते मी बाजूला ठेवलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता अगदी गोल गोल असे मी हे वडे बनवून घेतलेले आहेत, पाहू शकता. चला तर त्यानंतर आता आपण हे वडे भाजून घेऊया. आता मी इथं गॅसवरती अप्पे पात्र ठेवलेलं आहे. अगदी किंचितसं थोडं थोडं तेल टाकायचं आहे. अगदी एका स्टेपमध्ये मी अगदी एक तिथं 1.5 चमचे फक्त मी इथं तेल टाकलेलं आहे. पाहू शकता जास्त तेलाचा वापर केलेला नाही. आता त्यानंतर जे हे गोळे बनवून घेतलेले आहेत आपण साबुदाण्याचे, ते सगळे वडे आपण एक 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 करून सोडायचे आहेत. बघू शकता अजिबात यामध्ये तेलाचा वापर जास्त केलेला नाही, पाहू शकता. आणि फक्त आपल्याला काय करायचं आहे, 5 ते 10 मिनटं फक्त ह्याला फ्राय करायचं आहे, म्हणजे भाजायचं आहे. याच्या पूर्ण जो वडा आहे तो आतून पूर्ण भाजला जाण्यासाठी आपण त्याच्यावरती एक झाकण ठेवूया. अगदी 4 ते 5 मिनिटासाठी फक्त झाकण ठेवायचं आहे. लगेचच हे झाकण काढायचं आणि नंतर आपण एका कटरच्या साहाय्याने म्हणजे उलताण्याने किंवा चमच्याने हा पूर्ण वडा उलत पालत करायचा आहे. म्हणजे सगळीकडून हा वडा भाजला गेला पाहिजे अगदी व्यवस्थित, असं अजिबात कुठे चिकटत नाही, अजिबात त्यातला कुठला साबुदाणा किंवा कुठलाही पदार्थ त्यातला निसटत नाही. तुम्ही पाहू शकता तेलात गेल्यानंतर कुठलाही वडा आपला काय होतो, निसटतो, फुटतो. पण हा जो वडा आपण बनवलेला आहे तो अजिबात कुठे फुटलेला नाही किंवा आप्पे पात्रात चिकटलेला देखील नाही. अगदी व्यवस्थित असे हे आपले जे वडे आहेत ते छान असे दिसत आहेत. म्हणजेच काय, मस्त असे क्रिस्पी होईपर्यंत हे भाजून घ्यायचे आहेत. सर्वप्रथम आपण गॅस हा मोठा ठेवायचा आहे, नंतर थोडा थोडा आपण हा मंद करायचा आहे, म्हणजे बारीक ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आपण हे क्रिस्पी होईपर्यंत, अगदी कुरकुरीत होईपर्यंत हे वडे आपण काय करायचे आहेत, भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता अतिशय सुंदर असा कलर पण आलेला आहे. आता मी तुम्हाला दुसऱ्या स्टेपमध्ये देखील हे वडे तळून दाखवते. अतिशय सुंदर असे हे वडे होतात.
चला तर मग इथं तुम्ही पाहू शकता आपण हे सगळे वडे भाजून घेतलेले आहेत. अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे. हे वडे जे आहेत ते वडे तुम्हाला मी यातला आवाज देखील दाखवते, म्हणजे तुम्हाला हा वडा कितपत क्रिस्पी झालेला आहे हे देखील बघू शकता. बघू शकता अतिशय सुंदर असा झालेला आहे आणि अगदी कुरकुरीत झालेला आहे, बघू शकता. आणि छान आणि एकदम कमी तेलामध्ये आपण हा वडा बनवलेला आहे. मग या एकादशीला असा वडा तर नक्की बनवून पहा. म्हणजेच काय, आपण जेव्हा खिचडी बनवतो किंवा वडे जर करायचं म्हटलं तर ते तेलकट होतात, जास्त तेल ओढतात आणि असे वडे आपल्याला खावेसे वाटत नाहीत. पण असा जरी अगदी कमी तेलात जर वडा बनत असेल तर तो वडा तुम्ही तर नक्की ट्राय करणार. तर हा वडा कसा वाटला तर कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि